नमस्कार महाराष्ट्र, हिंगोली जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये वीज पडून शेतकऱ्याच्या दोन बैलांचा जागीच मृत्यू. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील सावळी बहिनाराव तांडा येथे दिनांक 14/5/2024 रोजी रात्री विजांच्या गडगडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. यामध्ये सावळी तांडा येथील शेतकरी अंकुश उत्तमराव चिलगर यांचे दोन बैल जागीच मृत्युमुखी पडले. यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येते. तलाठी आणि सध्याचे मंडळाधिकारी यांनी गावकऱ्यांसमक्ष पंचनामा करून पंचांच्या म्हणण्यानुसार शेतकरी अंकुश उत्तमराव चिलगर यांचे अंदाजे 95,000 रुपये किमतीचे नुकसान झाल्याचे पंचनाम्यात नमूद केले आहे. पंचनामा करून वरिष्ठांना पाठवण्याचे आश्वासन दिले आहे. शेतकरी अंकुश चिलगर यांचे दोन बैल दगावल्यामुळे त्यांची फार मोठ्या प्रमाणात हानी झाल्याचे दिसून येते. तरी शासनामार्फत यांना लवकरात लवकर मदत करावी असे आवाहन गावकऱ्यांच्या वतीने मंडळाधिकारी यांना करण्यात आले आहे. Bureau report, N Marathi news.